अध्यक्ष महोदय, आपण म्हणालात इथं हाफकिन हा विभाग बघणारे मंत्री महोदय नाहीत म्हणून त्याच्या बाबतीत चर्चा करायला नको, पण मी विनंती करतो की त्याच्याबद्दल चर्चा नक्कीच अधिवेशन होण्यापूर्वी व्हावी. पण इथं उत्तर देत असताना मंत्री मंत्री महोदय
त्यामुळे माय माईकला जास्त हात लावू नका सगळ्यांनी. नाही, थांबा जरा.
अध्यक्ष महोदय, जसं हाफकिनमध्ये गडबड आहे तसं आज या स्पीकरमध्ये सुद्धा गडबड झालेली आपण सगळ्यांनी अध्यक्ष महोदय बघितली. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय इथं उत्तर देत असताना मंत्री महोदय म्हणाले की हाफकिनमध्ये डिलेट खरेदी होत होती, वेळ लागत होता, नाही तर बऱ्याच काही गोष्टी होत्या. आता त्याच्यात बोलायचं नाही कारण मंत्री महोदय इथं त्या विभागाचे नाही आहेत. पण अध्यक्ष महोदय, मला एक प्रश्न अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांना इथं करायचा आहे.